मुलं जन्माला घाला आणि सहा लाख रुपये मिळवा, सरकारची तरुणांसाठी बंपर स्कीम. लग्न करणं आणि मुलं जन्माला घालणं हा कुठल्याही व्यक्तीचा आपला व्यक्तिगत निर्णय असतो. लग्न करण्यापूर्वी किंवा एखादं मूल जन्माला घालण्यापूर्वी संबंधित व्यक्ती आधी सर्व तयारी करत असतो. लग्न झाल्यानंतर आपल्याला किती खर्च येऊ शकतो, जर मुलं जन्माला आली तर त्याच्या पालनपोषणाचा खर्च आपण करू शकतो का, या सर्व गोष्टींचा त्याला आधीच अंदाज असतो. मात्र आता तैवान सरकारनं त्यांच्या देशातील नागरिकांसाठी एक योजना सुरू केली आहे. या अंतर्गत जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलाची जबाबदारी आता येथील सरकार घेणार आहे. तसेच महिला गर्भवती असल्यापासून ते मुलं जन्माला येईपर्यंत सगळा होणारा खर्च देखील येथील सरकार संबंधित दाम्पत्याला देणार आहे. तैवान सध्या एका वेगळ्याच समस्यांचा सामना करत आहे. तैवानमध्ये जन्मदर प्रचंड प्रमाणात घटलेला आहे. त्यामुळे येथील सरकार जन्मदर वाढवण्यासाठी प्रोत्साहन देत आहे. तैवानमधील जे दाम्पत्य मुलं जन्माला घालण्यासाठी I V F ट्रीटमेंटची मदत घेणार आहेत, अशा दाम्पत्याला तैवान सरकारकडून सहा लाख रुपये मिळणार आहेत. तैवानमध्ये जन्मदर कमी झाल्यामुळे मनुष्यबळामध्ये प्रचंड प्रमाणात घट झाली आहे. लोकसंख्या वाढवून मनुष्यबळाची कमतरता दूर करण्यासाठी येथील सरकारनं हे पाऊल उचललं आहे. आतापर्यंत तैवानमधील जे नागरिक I V एफचा वापर करून मुलांना जन्म देत होते त्यांना सरकारकडून मदत म्हणून तीन लाख रुपये देण्यात येत होते. मात्र आता यामध्ये दुप्पट वाढ करण्यात आलेली आहे. या प्रस्तावाला लवकरच येथील मंत्रिमंडळामध्ये मंजुरी दिली जाणार आहे. त्यानंतर अशा प्रत्येक दाम्पत्याला सरकारकडून प्रत्येकी सहा लाख रुपयांची मदत मिळणार आहे. हा येथील नागरिकांसाठी मोठा दिलासा मानला जातो आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.